निघाला वाडा?
निघाला मग.
कुठं निघाला आज?
वाडा चालला पुढल्या गावाला.
होय सागर
इथनं नाही आता, इथनं नाही तुम्ही.
मोरून मग.
मग काय चाललं आता.
तर आता आलंय मागच्या गावानं पुढच्या गावाला बिराड आणि चाललंय दादाचं बाणायचं बिराड गोड्यावनं खाली उतरून घ्यायचं. तर त्यांचं बिराड आता खाल्ला कुली आलगाव नेलं या तिथं त्यांचं बिराड उतरावायचं या. दोन साईडला दोन बिराड असते. तर तरी कोंबड्याची डालगी इथं
कोंबड्या सकाळ झालं ना आणून पडलं
सकाळ धरून कोंबड्या डाललेच असतात, कारण वाडा उठायचा म्हणल्यावर कोंबड्या गावत नाही, त्यामुळे मग डालून ठेवायला लागते ना.
गावात नाही.
सोड बाळा सोड बाळा, त्यांना पाणी तरी ओतून ये, ताण येते ते जन्माच्या पाणी असत.
सकाळ धरून म्हणजे रातच्या धरून कोंबड्या डाललेल्या असतात आणि मग बायांचं लक्ष असतं कोंबड्यावर.
य य य य य कुत्रे बी ताण
तरी पिलाचं डाल गे पहिला आमदारच गडी पाणी प्याला बघा. <laughs> होय,
त्याला ताण लागलेलं आहे.
आमदार पण असा ताण यायला तुझ्या. तरी बारक्या पिलांचं डाल ग तिथं लय ताण आली असती ना.
लय ताण आले असते लय.
आधी कोंबड्या कुत्र्यालाच आधी पाणी कांजी पाजायला लागते. तर आता घेतलंय बिराड लावून मस्तपैकी. आता पाणी आणू लागायचे बांधायला. इथं जवळच बारावी तिथं जायचे आता पाणी आणायला.
झाले बाय दोन दाय झाले.
तर आता पाण्या निघालोय आम्ही. मी दोन डबके आणि एक बादली घेतली. तर आता ह्याला जरा हिरीत ना पाणी शिंदून देतो. इकडं लाड आहे, हसते या पोरगी.
एक डबकेन दोन बादल्या.
धनगर जीवन हे असंच असतं, राना वनात जंगलात. तर आज पाणी मस्त बाकी बारा वाजता शेंदून द्यायचं त्यांना.
आता बिलाची वाटताय तुम्ही दोन डबकेन एक बादली.
म्हणजे दोन टपके एक बादली आहेत की आता.
त्यातच मला आला हसायला.
आता तुम्हाला आलं हसायला, आता काय करता?
हिरे बारवतनं काढायला लागतं पाणी.
हा
हिरी बारवतनं काढायचं म्हणले एखादा दोन दोन ला तीन पाहिजे.
हा ना असं आहे. काय हा मार कुक हा मार.
सारा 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 पण
चला याडा बाय निघाले पाण्याला, असं काहीतरी गाणं आहे ना?
पहाटे सकाळ
होय
येडाबाई निघाली पाण्याला.
येडाबाई आहे माझं नाव, येडाबाई.
होय नावाचे होय
हम्म येडाबाई नाही आहे
<laughs> लाडाबाई.
लाडाबाई
पण येडाबाई आहे ना नाव त्याचं.
हे गावची बारव आहे इथं. तर हे जुनी बारव आहे एकदम मस्त बाकी पाणी हिरीला.
अंबाबाईची बाई
तर आता नेणार आहे शेंदून पाणी आम्ही. आता मी जरा मदत करू लागतो त्यांना, पाणी वडू लागतो.
त्याला कुठं म्हणते पाणी
बादलीला दोरी बांधून मगच हे पाणी आपल्याला काढता येईल मस्त बाकी.
होय प्यायचं नसेल होय पाणी
हा ते प्यायचं आहे ना गोड्याला, ह्याला ह्याला हे उपसं नाही ना, पण ते आपलं वापरायला आंघोळी पांघोळीला गोड्या गाडवाला पाणी पाजायला बरं
मग काय
ए पाणी प्यायचं
पडत. आता प्यायला जायला गावातनं जाऊन आणायला लागत. आता गावातली माणसं पित नाही ना पाणी, असंही उपसा असलं तर पाणी भारीच होतं. पण आता गावामध्ये नळ निघालाय, फिल्टर निघालाय, जे आर निघल्यात, बिसलरी निघल्यात, त्यामुळे हे पाणी कोण प्यायला मागित नाही आता विहिरीचं.
काय आहे पण बाकी लाड
खरं तर विहिरीचं पाणी म्हणजे लय नारळासारखं असतं भारी प्यायला, पण लोक प्यायला मागत नाही. आता लोक भारी पाणी पितात सगळं फिल्टरचं पाणी, बिसलरीचे. होय लाडा?
हो बिस्तरीचं पाण्याला कुठं बघायचं आपल्याला
हा <laughs>
नसलं तर आपल्याला हेच फिल्टर करून काय हेच आपला फिल्टर इरीचा बारवचा झऱ्याचा होळचा
हे प्यायला लागेल. आता आपल्याला बिस्तरी बघून जमन का?
तर आता त्यांना जरा मदत करतो.
एक दिवस बघितली, दोन दिवस बघितली,
<laughs> त्यांनी सुरुवात केली पाणी वाढायला, तर मी मदत करू लागतो त्यांना.
आम्ही एक तर तुम्ही काढून ठेवतो.
चालतंय ठीक.
करा मला लागाव
जवळजवळ पाणी येते, बरं वाटलं ना?
बरं म्हणजे मामा लय सोय करते तर पाणी जवळ बघत्यात, कुठं सरपणा असेल त्या सरपणाच्या सुईवर दुन्या पाण्याच्या गोड्या गाडवाच्या सुईवर बिराडा पाडतात मामा असल्यावर. कसं आहे म्हातारा माणूस असल्या वाया जात नाही.
होय लाडाय?
हो
हा बरं वाटलं ना?
मग लय जवळ पाणी बघितलं, पाण्याच्या कडेला विहिरीच्या जवळ वाडा आणून मामाने खरं द्वारणाने वावर बघितलं.
मग काय जवळ भेटला ना तर माझ्या तर नुसतं लय बिया वाटलं होतं. हम्म.
मला तर लय बिया वाटलं होतं.
आणि पाणी काय थोडं लागतंय होय, रोजच्या दहा बारा खेपा आम्हाला पाण्याच्या लागत्यात गोड्याला आणि गाढवाला, परत माणसा कांसाला गुढी गाढवा म्हणजे गाढवा नाही आमच्याकडे, पण तसा बोल आहे त्याचा गुढी गाढवा.
कांदेच म्हणलं
तर आता
गुढी
दिले त्यांना पाणी भरून मस्त बाकी.
आता तुम्हाला लागू होत द्या माझ्या का
मी कधी मध्ये असा बिराडाला असल्यावर बायांना मदत करू लागतो. उचलू लागू, थांबा थांबा.
नाही आता
बाणाने हांडा घेतलाय. आता मी एक दोन भांडे घेतो बादल्या आणि जातो.
या मग तिथं वाज उतरू लागायला.
बर बर आलो आलो. तुम्ही काय घेतलं? बादली घेता?
अहो आता काय केव्हा येऊ माझ्या
तुम्हाला डबल या लागेल त्या बाटलीला.
बरं बरं येतो येतो.
त्यांना येऊन दे चल.
सासरा हो तुमचा लाडाबाईचा सासरा.
हा
सासरा आणता का त्यांना?
आणतो आणतो, चला चला. तर आता हेरीहून आणलंय पाणी मस्त बाकी.
पाणी पाजा.
उडी तिथं न्यावा लागते. आता दगडी आणते आधी मामाला चहा करते.
मला गावात जायचंय.
नाही बाई, लय मोठा दगड होता,
हा
लय मोठा दगड.
बाण आहे आता चुलीला दगडी भरती बघतीय. हे जरा पर्यातली दगडी काढते बाण आहे. मी जरा चाललोय माघारी, बादली आणाय पाण्याच्या, तोपर्यंत बाणाय जाईल दगडी घेऊन चुलीची.
हा एकच गावला एखादा अजून पाहिजे होता ना. एक त्या हा तुम्ही पाण्यात जाता का?
बघ बघ शोधतो आता, जाऊ मग मी. हम्म तिथं कसं काय तो
आव कसला आहे बघ ना. नाही हो
चुलीला दगडी पण चांगलीच बघायला लागते. येऊ का पाणी घेऊन? हो इथे घेऊ, इथे हो इथे एक बारीक आहे.
ती एकच आहे पुढे ते हाय पण दुसरा अजून एका
ही काय ते हो अशी दगडी पण शोधायला लागतात की एक टायमा दगडी पण मापाची गावत नाही चुलीला.
एखादा तिकडे गावला तर सांगा बरं. आता एवढं दोन
बरं बरं ठीक. हा
तिकडं दिसला तर हाक मारा मला. एक दोघं लागल ना
हे का घेऊन हे घेऊन जा.
देता हातात तेवढा. जाता जाता दिसला एखादा तर हाक मारा बरं.
बरं बरं
नाही तर किटड काढायला लागल माती.
कुठं भेटलं सरपंच?
सरपण गवतात बैल या जनावरच लय मोठं, लयच मोठं गेलं पाहत सासरा लय घाबरले.
लय मोठं गेलं. हा तर आता एक दगड इथं काढलाय, ते दगड मी घेऊन जातो. बाणाय दोन दगडी आणली ते तिसरा मी घेऊन जातो आता.
ते नाही लागत.
वाडा म्हणजे आता आमचं सध्या गावाच्या कडेलाच आहे.
सरपंच व्हायचेच गाव. कुसकोयऱ्या बी लागल्या मला.
त्यानेच मी हातपाय धुला ना.
लागल्या ना, लागल्या नाही तर काय.
लागले ना.
कुसकोयऱ्या उदाळत्या तिथं वाळ आता वाळायला लागल्या त्या. पहिल्या पहिल्या नव्हत्या लागत, पण आता वाळल्यामुळे वाईट दाखा
मेंढराच्या मेंढराच्या माग त्या काळ्यात ना नकोच होते दुरुळा.
दुरुळा.
होय सागर, तुला कुसकोऱ्या लागलं नाही ना अजून कधी?
नाही.
इकडे वाईट सागर, इकडे वाईट थोडं
लय बेकार असतो कुसकोऱ्याचं. कुसकोऱ्या एकदा आपल्याला लागल्या एकदा पंधरा मिनिटं लय आग निघती.
अयो इथं काय र,
आपल्या गावाका तिकडं आगी असतो.
त्या बघू बा इकडं अर्धा दाढी मला बघून माझी दाढी लई बोकडा झाली.
नाही वाढली.
पाय काढायचंय त्याला.
हे असं चालूच असतं सागरचं बाणायचं काय.
त्याला बी ती मुक्याची त्याला येते आणि मला पण येते त्याची.
आता माघार सरून पण आहे वाटतं काहीतरी.
हा हाय वाटत. उडी करायची त्याला वाटत.
हं एवढं लांब
हा उडीच करायला लागते. तर कसा उडी करतोय काय जण.
लय लांब गेली एवढी बाबा.
लयच वर जातोय रे सागर.
ही कवा तरी अशा गाढव लोळे होय, गाढव लोळे का ते काय काम
किती वर गेलता बाबा तू? हा गोडवून उडी नाही, उडी म्हणायचं उडी. एवढी वर गेलती वाटत, लयच वर गेलता ना बाबा तू.
असं ना.
खड
पेशल पेशल गोड करायची आणि हे सगळं टाकायच्यात.
कसला पिन इचरा की त्याला.
<laughs> कसला बिल बाळा?
पेसल पेसल पिन मग चिया सागर व्हायचं मग ना.
चला पाणी नाही
मस्त बाकी सागरच्या बिल ना पेशील पेशील. अजून काय काय काम राहिले तरी?
अजून, पाणी प्यायचं नाही.
आता वाईट प्यायला एक खेपा हे मग विहिरीचं आणलं. प्यायला वाईट चांगलं पाणी आणायचं स्वयंपाकाला याला हे वापराय नाही काय, पण प्यायपुरती एक खेपा आणायला जायला लागन गावात आम्हाला आता. आणि मग तिथनं पुढं मग स्वयंपाकाचा बघायला लागन जेवणा खावणाचं. दर मामाला पाणी दे बाळा.
करा पण
<laughs> मामा धरा तुम्हाला लगेच
कोंबड्याचं ध्यानच इकडं तिकडं, कुणा कोण गार येते, कुणा कोण बाहेर येतोय, कुणा कोण मुंगाश येतोय, कुणा कोण बोका येतोय, कुणा कोण मांजर येतोय.
गाड्या बसलाय बघा दर सागरला.
कारण कोंबड्या कुत्र्याला बिया जास्त असं.
सागरला बाई अर्धा गलास भरून चहा द्यायला लागतो.
सागरची आयडिया आधी दूध टाकायचं आणि वरून चहा टाकायचा.
वरून शॅम्पल मारायचा दिसता सागरला.
<laughs> सागरला फसवायचा गाड्याला.
काय मारायचा बाळा? शॅम्पल.
धरा. धरा तुम्हाला चिया.
दे की आम्हाला पण. चालला चहा पाणी मस्त बाकी.
काय की म्हणतात? पे पे पे.
प्या की तुम्ही, काय एवढं लाजताय तेव्हा?
लाजायचं नाही आता, आपलीच माणसं येत.
सगळे आपलीच माणसं आहेत.
बघणारच आपली इथं आपल्याला.
बरं बाणा, चाल मी चाललोय.
हो जा जा मामा दळण नेता होय.
कुठं जाणार किती?
हा काळी पिशवी
ठीक आहे, ठीक आहे.
दळून दिलं तर आणा मग, बारीक दळून द्या म्हणावायचं.
गिरण कोणत्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात आहे का?
काय झालं बघा.
वय सागड, चहा कसा काय लागला तुला? बारीक लागला.
सागरने मारला गाला साखा गालाच मारला ना सागर. तोंड बिंड धुव की हात फिरवायचा.
चला पोखरी अजून पोखरी.
मामा दळायला लावलं वाय चालाव म्हणलं जाया दळून आता.
जातोय पटकन.
मामा बारीक दळून द्या म्हणावा.
पण ह्या गावात गिरण आहे का त्या गावात आहे का?
आता काय झालं जाईच रा.
ते पाण्याचं पाण्याचं बघायची बाय आता थोडा हाताय.
बर बर.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.